सरकारने पहिली ते चौथीला हिंदीचा हट्ट करू नये. महत्त्वाचा मुद्दा असेल तर राज ठाकरेंच्या मोर्चात सहभागी होईल शरद पवार. पहिली ते चौथी या प्राथमिक इयत्तांसाठी हिंदी सक्ती योग्य नाही. सरकारने तिथे हिंदीचा हट्ट करूच नये. पाचवीपासून हिंदी भाषा येणं हे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे. आज देशात पंचावन्न टक्के लोक हिंदी बोलतात. आज देशात दुसरी कोणती भाषा एवढ्या सहज मोठ्या प्रमाणावर बोलली जात नाही. मराठी, कानडी, मल्याळम, बंगाली या भाषांचा वापर ठराविक लोकसंख्येकडून केला जातो. त्यामुळे हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी व्यक्त केलं. ते शुक्रवारी कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. महाराष्ट्रातील लोक हे हिंदीच्या विरोधात नाही, पण पहिली ते चौथी हा जो वयोगट आहे त्यांच्या डोक्यावर एकदम नवीन भाषा आत्ताच लादणं योग्य नाही. तिथे मातृभाषा महत्त्वाची आहे, असंही शरद पवार यांनी म्हटलं आहे. यावेळी शरद पवार यांनी rajthackeray यांच्या पाच जुलै रोजी मुंबईतील मोर्चात सर्वपक्षीय मोर्चात सहभागी होण्याच्या आवाहनासंदर्भात भाष्य केले. त्यांनी म्हटले की मी दोन्ही ठाकरेंचे स्टेटमेंट वाचले आहेत. मी मुंबईला गेल्यावर त्यांचं म्हणणं समजून घेईन. त्यांनी कार्यक्रम जाहीर केले. या कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांनी सहभागी व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. जर सहभागी व्हायचं असेल तर नक्की त्यांचं धोरण काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. rajthackeray यांनी काय भाष्य केलं हे नेमकं समजून घ्यावं लागेल. कोणीही सांगतो आणि त्यामध्ये सहभागी व्हा असं करता येत नाही. पण जर त्यांचा मुद्दा महत्त्वाचा असेल, राज्याच्या हिताचा असेल तर तो जाणून घेणं, त्यावर योग्य तो निर्णय निर्णय घेणं आवश्यक आहे, असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे.
आपण पाहतो की मनसे असेल, शिवसेना असेल, मोर्चा काढण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि त्याचबरोबर विरोधक देखील आक्रमक झालेले आहेत. कशा प्रकारे तुम्ही हा मुद्दा बघता? कारण हिंदी सक्ती करणं चुकीचं आहे अशा प्रकारचा आक्षेप आहे.
या मोर्चांमध्ये आपण सहभागी होणार आहात.
याच्यामध्ये भाग दोन आहेत. पहिली ते चौथी प्राथमिक, तिथं हिंदीची सक्ती तिथं करणं योग्य नाही, पण पाचवीपासून वर हिंदी ही येणं त्या विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीने आहे. आज देशामध्ये जवळपास पंचावन्न टक्के लोक हिंदी बोलतात. दुसरी भाषा अशी नाही आहे की जिथं पंचावन्न टक्के लोक बोलतात. मराठी असेल, कानडी असेल, मल्याळम असेल, बेंगाली असेल, ह्या ठराविक एक लोकसंख्या याचा आधार घेते. आणि म्हणून हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही. साधारणतः महाराष्ट्रामध्ये लोक हिंदीच्या विरोधी नाही आहेत, पण पहिली ते चौथी हा जो वयोगट आहे त्याच्या डोक्यावर एकदम नवीन भाषा आत्ताच लादणं हे योग्य नाही. तिथं मातृभाषा ही महत्त्वाची आहे.
आता हा मुद्दा समोर आणण्याचं काय कारण वाटते का? कुठल्या तरी एका गोष्टीकडे लक्ष विचलित करण्यासाठी हा महाराष्ट्रात मुद्दा सोडलेला?
माहिती नाही, असं लोक बोलतात पण माहिती नाही मला. आता मी काल दोन्ही ठाकरेंची स्टेटमेंट वाचली. मी मुंबईला गेल्यावर त्यांचं म्हणणं काय ते समजून घेणार आहे, कारण त्यांनी काही कार्यक्रम जाहीर केले. त्यांनी हेही जाहीर केलं की त्या कार्यक्रमामध्ये विविध राजकीय पक्षांनी सहभागी व्हावं. जर सहभागी व्हायचं असेल तर नक्की त्यांचं धोरण काय हे समजून घ्यावं लागेल.
आपल्याला काय वाटतं, मनसे आणि शिवसेना एकत्र येतील?
आले तर चांगलं, येतील का नाही मी काही ज्योतिषी नाही. आले तर चांगलं आणि राऊत सांगतात यांना, त्यामुळे आणखीन चांगलं.
साहेब, आता आपण म्हणालात की अ, काही वेळापूर्वी म्हणालात की दोन्ही शि- शिवसेना एकत्र आल्या तर काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. याच पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का? ही चांगली गोष्ट राज्याला ऐकायला मिळेल.
कोणी एकत्र येऊन सगळं विसरून काही करत असेल तर ती गोष्ट केव्हाही चांगली. दोन भावांच्यात मतभेद असले ते मतभेद विसरून पुन्हा जीवाभावाने त्यांनी काम करायचं ठरवलं तर त्याबद्दल नाराज व्हायचं काही कारण नाही.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.